श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज हा संदेश ऐकताना मन शांत ठेवा, कारण आज स्वामी तुमच्याशी देव म्हणून नाही तर तुमचा आपला माणूस बनून बोलत आहेत. बाळा, तू खूप वेळा स्वतःला सावरला आहेस, लोकांसमोर हसत राहिलास, पण आतून रोज तुटत गेलास. कोणीतरी शब्दांनी तुला कमी केलं, कोणी वागणुकीने तुला मोडलं आणि काहींनी तर तुला उपयोगापुरतंच जवळ ठेवलं. तू कुणाला सांगितलं नाहीस, कारण तुला माहीत होतं सांगितलं तरी समजून घेणारा कोणी नाही. बाळा, ज्यांनी तुला कमी लेखलं, ज्यांनी तुझ्या शांततेचा गैरफायदा घेतला, ज्यांनी तुला असं वाटायला लावलं की मी काहीच नाही, ते सगळं मी पाहत होतो. तू रात्री उशिरा टोकं टेकल्यावर डोळ्यातून येणारे पाणी मी मोजत होतो. तू देवाला प्रश्न विचारताना गप्प बसलास, पण मनात ओरडत होतास, माझंच असं का होतं स्वामी? बाळा, तुला तोडणारे लोक तुझ्या आयुष्यात चुकून आलेले नव्हते, ते आले कारण तू मजबूत व्हावास. आज तुला विचित्र वाटेल, पण ऐक, ज्याने तुला रडवलं त्याचं रडण्यामधून तुझी शक्ती तयार होत आहे. तू आज ज्या शांततेत जगतोस ती कमकुवतपणा नाही, ती तयारी आहे. लोकांना वाटलं तू संपलास, तू थकलास, तू हरलास, पण बाळा, मी तेव्हाच तुझ्या आयुष्यात नवं बळ उतरवायला सुरुवात केली होती. आज तू स्वतःवर शंका घेतोस, पण उद्या हेच अनुभव तुला इतरांचा आधार बनवतील. ज्याने तुला तोडलं ना, त्यालाच पाहून लोक म्हणतील, हा माणूस एवढा मजबूत कसा झाला? बाळा, मी सूड शिकवत नाही, मी बदल घडवतो. ज्यांनी तुला खाली खेचलं त्यांच्यामुळेच तू आज इतका खोल विचार करायला शिकलास. आणि लक्षात ठेव, जे लोक तुला सहन करू शकले नाहीत ते तुझ्या उंचीपर्यंत पोहोचू शकत नाहीत. बाळा, जर हा संदेश ऐकताना तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल तर कमेंटमध्ये फक्त एवढंच लिही, स्वामी मी अजून उभा आहे. बाळा, आज मी तुला एक गोष्ट शांतपणे सांगतो. तुझ्या वेदनेतून गेलास ती शिक्षा नव्हती, ती शिकवण होती. तुला वाटलं लोकांनी तुला तोडलं, पण खरं सांगू, मी तुला आतून घडवत होतो. तू विश्वास ठेवलास, लोकांनी तोडला. तू मनमोकळं केलंस, लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला. तू चांगुलपणा दाखवला, लोकांनी त्याला कमजोरी समजलं. आणि मग एक दिवस तू शांत झालास.
जास्त बोलणं थांबवलंस, सगळ्यांना उत्तर देणं सोडलंस. लोक म्हणाले, हा बदललाय, हा दुरावतोय, हा गर्वात गेलाय. पण बाळा, तू गर्वात नव्हतास, तू स्वतःला वाचवत होतास. आज तू कमी लोकांशी बोलतोस, पण मनात जास्त स्पष्ट आहेस. आज तू सगळ्यांवर विश्वास ठेवत नाहीस, पण स्वतःवर ठेवायला शिकलास. हीच तुझी खरी ताकद आहे. ज्याने तुला कमी लेखलं त्यांच्यामुळेच आज तू स्वतःला ओळखतोस. तुला कधी वाटलं का, जर सगळेच लोक चांगले वागले असते तर तू इतका खोल विचार केला असतास का? नाही बाळा, दुःख माणसाला आतून जागं करतं, सुख फक्त विसरायला शिकवतं. तू आज शांत आहेस म्हणजे तू कमजोर नाहीस. तू आज उत्तर देत नाहीस म्हणजे तू हरलेला नाहीस. तू आज गप्प आहेस कारण तुझ्यात वाद नाही, स्पष्टता आहे. आणि ऐक, ज्यांनी तुला तोडलं ना, ते अजूनही तुला समजून घेण्याइतके मोठे झालेले नाहीत. तू त्यांच्याबद्दल वाईट बोलत नाहीस, ही तुझी हार नाही, ही तुझी उंची आहे. बाळा, मी पाहिलंय तू किती वेळा स्वतःलाच दोष दिलास. माझ्यातच काही कमी आहे का? मीच चुकतो का? नाही बाळा, तू चुकीचा नव्हतास, तू फक्त जास्त खराखुरा होतास. या जगात खरे लोक नेहमी दुखावले जातात, कारण खोटेपणा जास्त चालतो. पण लक्षात ठेव, खोटं फार लांब जात नाही आणि खरं हळू चालतं पण खोल रुजतं. आज तू ज्या अवस्थेत आहेस ती शेवट नाही, ती तयारी आहे. मी तुला वचन देतो बाळा, ज्यांनी तुला रडवलं त्यांच्याच आठवणी उद्या तुला कधीच रडवू शकणार नाहीत. आणि बाळा, जर तुला आज वाटत असेल की तू एकटाच लढतोयस, तर कमेंटमध्ये फक्त एवढंच लिही, स्वामी मला तू दिसतोयस. बाळा, आता मी तुला एक सत्य सांगतो जे प्रत्येकाला समजत नाही. तू ज्या वेदनेतून गेलास ती फक्त तुझ्यासाठी नव्हती, ती तुला घडवण्यासाठी होती. तुला जेव्हा सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा काही लोक दूर गेले, काहींनी दुर्लक्ष केलं, काहींनी तुझ्या दुःखाला हलकं समजलं. आणि तेव्हाच तुझ्या आत एक नवी जाणीव जन्माला आली, माझा आधार मी स्वतः आहे. बाळा, हा विचारच तुला आज इथपर्यंत घेऊन आला आहे. आज तू मागे वळून पाहतोस तेव्हा तुला जाणवतं, ज्यांनी तुला तोडलं त्यांनी तुला झुकवू शकले नाहीत. ते फक्त तुझ्या बाहेरचं कवच फोडत होते, आतली ज्योत तेव्हा पेटायला सुरुवात झाली होती. बाळा, मी तुला कधीच एकटं सोडलं नाही, मी फक्त तुला स्वतःशी भेटायला वेळ दिला.
तू एकटा बसून विचार केलास, स्वतःशी बोलायला शिकलास, मनातली भीती ओळखलीस आणि तिला हळूहळू समजून घेतलंस. ही प्रक्रिया वेदनादायक असते, म्हणूनच सगळे या मार्गावर चालत नाहीत. आज तू कमी लोकांमध्ये रमतोस, पण मनात गोंधळ नाही. आज तू शांत आहेस, पण आतून मजबूत आहेस. आणि ऐक बाळा, खरा बदल गोंगाट करत येत नाही, तो शांततेत घडतो. ज्यांनी तुला तोडलं ते आजही इतरांना दोष देण्यात अडकलेले आहेत, पण तू स्वतःला घडवण्यात गुंतलेला आहेस. हीच तुझी जिंक आहे. बाळा, लोक तुला विचारतील, इतकं सगळं होऊनही तू शांत कसा? तेव्हा उत्तर देऊ नकोस, कारण तुझी शांतताच तुझं उत्तर आहे. आज तुझ्या आयुष्यात जे रिकामेपण आहे ना, ते शून्य नाही, ती जागा आहे नवीन शक्तीसाठी. मी तुला इथेच एक गोष्ट सांगतो, तुझ्या वेदनेला सहन केलंस ती उद्या कुणाच्या तरी जीवनात प्रकाश बनेल. कारण बाळा, जे लोक खोल जखमी होतात तेच लोक खोल समजून घेऊ शकतात. आणि म्हणूनच मी तुला वेगळं केलं, मी तुला थांबवलं, मी तुला शांत केलं, कारण तुझ्या हातून उद्या कोणाचं तरी आयुष्य सावरायचं आहे. आणि बाळा, जर आज तुला वाटत असेल की हा संदेश तुझ्याच मनातला आहे, तर कमेंटमध्ये एवढंच लिही, स्वामी मला कळायला लागले. बाळा, आता तू इथपर्यंत ऐकलंयस म्हणजे तू तयार आहेस. तू फक्त सहन करणारा राहिलेला नाहीस, तू समजून घेणारा झालायस. आज मी तुला स्पष्ट सांगतो, ज्याने तुला तोडलं तो तुझा शत्रू नव्हता, तो तुझा शिक्षक होता. कठोर, वेदनादायक, पण गरजेचा. जर त्यांनी तुला फसवलं नसतं तर तू स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलास असतास का? जर त्यांनी तुला कमी लेखलं नसतं तर तू स्वतःची किंमत ओळखली असतीस का? जर त्यांनी तुला एकटं सोडलं नसतं तर तू माझ्याजवळ एवढा घट्ट आलास असतास का? नाही बाळा, म्हणूनच मी त्यांना थांबवलं नाही. मी तुला तोडू दिलं नाही, मी तुला वाकू दिलं नाही, मी तुला संपवू दिलं नाही, मी तुला बळकट होऊ दिलं. आज तू मागे वळून पाहिलंस तर तुला दिसेल, तू कधीच कमकुवत नव्हतास, तू फक्त घडत होतास. आणि ऐक, खरा बळकट माणूस ज्याने त्याला दुखावलं त्याच्यावर राग धरत नाही, तो त्या वेदनेचं शक्तीत रूपांतर करतो. आज तू शांत आहेस म्हणजे तू थांबलायस असं नाही. आज तू स्थिर आहेस म्हणजे तू संपलायस असं नाही. आज तू आतून पूर्वीपेक्षा हजारपट मजबूत आहेस. आणि म्हणूनच बाळा, ज्यांनी तुला तोडलं ते तुला आज ओळखू शकत नाहीत, कारण तू आता त्यांच्या कल्पनेपेक्षा खूप पुढे निघून गेलायस. तू त्यांना काही सिद्ध करायचं नाहीस, तू फक्त स्वतःशी प्रामाणिक राहायचं आहेस. मी तुझ्या बरोबर आहे. तू पडशील तेव्हा उचलायला नाही, तर पडूच न देण्यासाठी. आणि शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेव, ज्याने तुला तोडलं त्यालाच मी तुझं बळ बनवणार आहे. हे वाक्य शाप नाही, हे वरदान आहे. बाळा, जर हा संदेश ऐकल्यावर तुझ्या मनात थोडीशी तरी शांतता आली असेल तर कमेंटमध्ये लिही, स्वामी मी तयार आहे. आणि हा संदेश तुझ्यासारखाच कोणीतरी मनात गप्प बसलेल्या भक्तपर्यंत पोहोचवायचा असेल तर सबस्क्राईब करून हा संदेश शेअर कर. मी सगळ्यांना दिसत नाही बाळा, पण ज्याला दिसतो त्याला मी कधीच सोडत नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.